विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपोळी. हरू जाळितो लोक संहार काळी, परी सेवटी संकरा कोण जाळी. श्रीराम. शास्त्र असं सांगतं की या सृष्टीची, जगाची, विश्वाची उत्पत्ती म्हणजेच निर्मिती ब्रह्मदेवाने केली. जगाचे पालन श्री विष्णू करतात आणि या विश्वाचा लय शेवट शंकर करतात. गंमत म्हणजे ब्रह्मदेव, विष्णू व शंकरही कधी ना कधीतरी लय पावणारच आहे. या त्रिदेवांचाही लय करणारा तोच खरा देव आहे असं समर्थ म्हणतात. देवशोधन असा एक समासच आहे दासबोधात. त्या समासात समर्थ म्हणतात, ब्रह्मा, विष्णू आणि हर यांसी निर्माता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. हाच परमेश्वर ओळख असं आपल्याला समर्थ या श्लोकात सांगत आहे. नाना यत्ने म्हणजे अनेक प्रकारे प्रयत्न करूनच हा परमेश्वर ओळखायचा असतो. तो ओळखणे अवघड असले तरीही मनापासून प्रयत्न केले तर अशक्य नक्की नाही असं समर्थ सांगत आहेत. हे समजणं जरी अवघड असलं तरीही आत्ता फक्त नीट लक्ष देऊन ऐक. एक गोष्ट सांगते, ऐक. एकदा सगळ्या देवांची सभा भरली आणि एक महायज्ञ करू असा निर्णय या सभेत घेण्यात आला. हा यज्ञ पृथ्वीवर करावा आणि इंद्रदेवांच्या हस्ते करावा असेही ठरले. ठरल्याप्रमाणे यज्ञाची अगदी जय्यत तयारी झाली आणि एका शुभ मुहूर्तावर यज्ञाला सुरुवातही झाली. यज्ञ चालू असताना मध्येच मोकळा वेळ होता म्हणून जरा फिरून यावे असा विचार करून इंद्रदेव एकटेच बाहेर पडले. फिरता फिरता स्वतःच्या विचारात ते इतके मग्न होते की एका नदीकाठी कधी येऊन पोचले ते समजलेही नाही त्यांना. नदीच्या काठावर तर आश्चर्यच पाहिले त्यांनी. काठावर एक स्त्री मुसमुसून रडत होती आणि तिच्या डोळ्यातून पडणाऱ्या प्रत्येक अश्रूतून एक कमळ तयार होऊन ते पाण्याबरोबर पुढे पुढे वाहत जात होते. नक्की काय आहे ते बघावे म्हणून इंद्र त्या स्त्रीच्या जवळ जाताच ती स्त्री उठली आणि खुणेनेच माझ्या मागून ये असे तिने इंद्राला सांगितले. दोघेही बरेच अंतर चालत गेले आणि करता करता हिमालयाच्या पायथ्याशी येऊन पोचले. तिथे एका हिमतुकड्यावर एक साधू ध्यान करत बसले होते. ती स्त्री नुसती साधू महाराजांसमोर हात जोडून उभी राहिली. मात्र इंद्रदेवांच्या मनात अहंकार जागा झाला. त्यांना वाटले हे मुनी आपले स्वागत करतील, पण झाले भलतेच. त्यांनी आपले ध्यान सोडलेही नाही. आता इंद्र रागवले आणि त्या साधूला जागे करण्यासाठी हात वर उचलला तर हात तसाच अधांतरी लोंबकळू लागला. इतक्यात ध्यानस्थ साधूने डोळे उघडले. इंद्रदेव व साधूंची नजरानजर झाली आणि क्षणात आपली चूक इंद्राच्या लक्षात आली. ते साधू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात भगवान शंकर होते.
आता परिणामांना तोंड देणे गरजेचे होते आणि तशी मनाची तयारी केली ही इंद्राने. पण झाले भलतेच. न चिडता शंकरांनी केवळ नजरेने माझ्या मागे ये अशी सूचना इंद्राला केली. दोघं निघाले ते थेट एका बर्फाळ गुहेपाशी घेऊन थांबले. शंकरांनी आता इंद्राला गुहेत डोकावून बघायला सांगितले आणि आता तू पाचवा इंद्र आत कोंडला जाणार आहेस हे नक्की. केवळ अहंकारामुळे तुझ्यावर ही वेळ आली आहे हे लक्षात ठेव. मात्र त्यापूर्वी या स्त्रीबरोबर जरा तू समोरच्या बाजूला जाऊन ये असं सांगून दुसऱ्या एका स्त्रीकडे त्यांनी बोट दाखवले. आता या दुसऱ्या स्त्रीने लांबवर बोट केले आणि ते बघ असं ती इंद्राला म्हणाली. मात्र समोरून येणारा तेजस्वी प्रकाश इंद्राला सहनच झाला नाही. त्याने क्षणात डोळे मिटले. थोड्या वेळानंतर हलकेच डोळे उघडत इंद्राने त्या स्त्रीला विचारले, मला सहन झाले नाही ते देवी, काय होते? ती दुसरी स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात पार्वती होती. देवी म्हणाली, तो तेजस्वी प्रकाश ब्रह्म होतो. एवढे बोलून दोघंही पुन्हा शंकरापाशी आले. सहन नाही ना करू शकलास परमतत्वाचं दर्शन? चल आता तुला परमात्म्याचं सगुण रूपातलं दर्शन करवतो असं म्हणून शंकरांनी इंद्राला भगवान नारायणांपाशी आणलं. शंकर भगवानांना म्हणाले, हा पाचवा इंद्र आणला आहे बरोबर. आता इंद्राकडे रोखून बघत भगवंत म्हणाले, ठीक आहे, पृथ्वीवर फारच अराजक माजलेले असल्याने आता लवकरच द्वापारयुगात मी श्रीकृष्ण हा पूर्णावतार घेण्यासाठी येणार आहे. त्यावेळी दुष्टांचे निर्मूलन करण्यासाठी या पाचही इंद्रांचा मी योग्य उपयोग करून घेईन. या पाचही इंद्रांच्या कपाळी मी पांडव ही भूमिका लिहूनच टाकतो, कारण यांचा अहंकार मोठ्या प्रमाणावर गळून पडलेलाच आहे. नदीकाठी अश्रू ढाळणारी स्त्री पांचाली म्हणजेच द्रौपदी असेल आणि या पाचही जणांची ती धर्मपत्नी असेल. इतकं बोलून भगवंत अंतर्धान पावले. हाच भगवंत जाणून घ्यायचा असेल तर नामसाधनेला पर्याय नाही असं समर्थांसह सर्वच संत मंडळी सांगतात. आपणही दोघी आपली आपली रोजची कामं करताना जमेल तितकं लक्षात येईल तेव्हा श्रीरामांचं नाव घेऊया, चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.